बंद करो ना.
दीप सर क्या ले रहे हैं आप? राइस, दाल राइस, दाल पालक, एक नंबर.
दाल पालक.
दीप जी दाल पालक रहे हैं.
केस कर देना है मैंने तुमने, केस कर देना है मैंने, मैं वकील है.
हाँ, मेरे पास मेरे ऊपर केस करोगे? <laughs> हा शोधतोय, हे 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 शोधतोय, याला खायला काय भेटत नाही अजून. काय पाहिजे तुला? हा, <laughs> नमस्कार, मी वांगणीकर योगेश, आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
मटन आहे, खावा बोलत.
आज मी आहे bandra bkc आणि समोर आहे मित्रांनो B K C आणि ज्या अपोजिट साईडला तिथे एक ट्रेन सेंटर आहे, हॉटेल आहे, सेंटर आहे, ट्रेड सेंटर आहे. तर याच्या आतमध्ये barbeque nation एक restaurant आहे. आज लास्ट टाईमला आमची एक सी पी मीट झाली ऑफिसमध्ये. त्याच्या त्याच्यानंतर ऑफिस जे बॉस आहेत त्यांनी ठरवलं की आपण एक छोटीशी dinner पार्टी ठेवू सी पी मीट झाल्यानंतर. तर आज पार्टी आहे या ट्रेड सेंटरमध्ये, एक barbeque nation हॉटेल आहे, तिथे पार्टी होणार आहे. तर माझ्यासोबत आहे प्रिया, त्याच्यानंतर आहे स्नेहा, नंतर आहे सिंपल आणि सिम्पलच आहे ऑफिसमध्ये पण. त्याच्यानंतर आपला मित्र आहे ॲनी, अनिकेत धेंडे आणि हर्षद आहे तो पाठीमागे तिकडे पार्किंग चे अरेंज करतोय. त्याच्यानंतर आहेत दीप सर आहेत, परत नारायण सर आहेत. तर आता आपण आतमध्ये जाणार आहोत आणि बघणार आहोत की आपल्याला काय काय food मिळतात आणि काय काय व्हरायटी मिळतं आपल्याला खाण्यासाठी. तर चला आता आपण आतमध्ये जाणार आहोत. हा आहे हर्षद, माझा माझा कलिग आहे आणि माझा मित्र आहे आणि बेस्ट फ्रेंड आहे आपला. तर आता आम्ही आतमध्ये चाललो आहे. अनिकेत, हर्षद आणि पुढे आता नारायण सर गेलेत आणि दीप सर गेलेले आहेत.
आता आम्ही चाललोय dinner ला. Please welcome all of you.
Dinner, yes. Trains सेंटरमध्ये जाताना इथे जरा चेकिंग होते. आता आपण एंट्री करतोय आतमध्ये. Hub coffee, this is a restaurant Barbeque Nation. खूप जबरदस्त restaurant आहे. इथली इकडची सेटिंग जी आहे खूप छान केले आणि पंकज सरांनी फुल चालू केलं आहे इथे. पंकज सर काय खाताय? स्टार्टर स्टार्टर. ह्या साईडला नॉनव्हेजची टीम बसले, सगळे नॉनव्हेज खाणार आहे आणि ह्या साईडला सगळे व्हेज.
खूप छान इथे तयारी आहे. इथे लॅम्प लावला आहे एका फुल टेबल टेबलच्या खाली दोन टेबल लावलेत आणि दोन लॅम्प इथे लावलेत. खूप भारी आहे barbeque nation hotel एक restaurant. याच्यामध्ये डिस्कस चालू आहे. पंकज सर थोडेसे अरेंज करतायत की कोण कोण काय काय खाणार. इथे सगळे पंकज सरांच्या इथून नॉनव्हेजवाले बसलेत. हर्षद गावडे गावडा, दीप सर इकडे समोर बसलेत. हे आहेत नारायण सर आणि अनिकेत देंडे. आणि खूप छान सेटिंग केले इथे barbeque नेशनमध्ये. सेटिंग खूप छान केले. बॉटल barbeque नेशन किचनच्या याच्या एका स्टीलच्या बॉक्समध्ये ठेवले बॉटल. आणि हा फोक फोक बघा कसा आहे, नवीन नवीन स्टाईलमध्ये फोक आहे. पायनॅपल स्टार्टर आहे, तो भट्टीवर ठेवला जातो, त्याला गरम केलं जातं आणि नंतर मग त्याला खा खाल्लं जातं. पायनॅपल स्टार्टर. पंकज सरांनी पाणीपुरी मागवले. पंकज सर एक द्या ना मित्र, पाणीपुरी पाणीपुरी पाणीपुरी. हर्षद मेरे लिए भी एक. सर सर कर रहे सर कर रहे सर कर रहे पंकज पंकज सर सर्व कर रहे सबको.
आज सर नहीं, आज सर्व करने बोलो.
हर्षद thank you हा पाणीपुरी आणल्याबद्दल. सर घ्या ना. हर्षदनी पाणीपुरी आणली मस्तपैकी.
तेरे को चाहिए? उसको मैंने ज्यादा रोस्ट करने को बोला.
पाणीपुरी सही है.
तो क्या था, इसका इंटेंशन ही नहीं था आपको खिलाने. इसको ना अगला टाइम वेज लाने का ग्लव ग्लव दे को भेजो. हाँ, और इसके ग्लव्स पहन के जा. हाँ, नहीं बना तो उसने था, मैं खाली उसको पकड़ के लेके आया. जरा अमित को फोन करो या मिसिंग. अरे.
हा जो <laughs> दादा हे काय आहे? हा क्रिस्पी कॉर्न, ते क्रिस्पी कॉर्न व्हेज डिश आहे. हा चलेगा, डाल तुझ्या काय टाकायचं टाक. ते फ्रॉन्स आलंय आणि अं, भट्टी भट्टी चालू आहे का? भट्टी आहे इथे, भट्टी चालू आहे.
बस बस बस.
chicken चिकनला फुल फ्राय केलंय आणि भट्टीमध्ये ठेवलंय. ते पण स्टार्ट केलंय.
फिर लास्ट में घर में
स्नेहा स्नेहा छोटी छोटेशी हाय केले त्यांनी दीप सरांनी. पंकज सर
हाँ राइट.
तू व्हेज खातोय? अरे व्हेज आहे ते.
अरे भाई डालो यार, इधर क्या क्या
Fry chicken, हो fry chicken.
तो ये लोग सब घर जाके तैयार होके आए आपके लिए, चेंज करके आए।
ये लोग सब लेके आए थे.
अच्छा, आप लोग सब नजदीक ही रहते हो चेंबूर में?
Barbeque nation काय भारी restaurant आहे आणि अं, इथे सगळे डेझर्ट ठेवलेत. पास्ता सलाड, त्याच्यानंतर इथे आहे बेबी कॉर्न सलाड आहे इथे, खूप भारी आहे. आणि ब्रोकोली सलाड एक नंबर, माझं खूप फेवरेट आहे. सॉरी, ब्रोकोली सलाड आहे, माझं फेवरेट आहे. आणि किमची सलाड, हे याच्यामध्ये काहीतरी वाटाणे आहेत आणि गाजर टाकले बहुतेक आणि फ्लावर त्याचं एक सलाड आहे. पनीरचं सलाड आहे इथे बहुतेक. याच्यामध्ये कोबी आणि शिमला मिरची सलाड आहे. Corn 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 chaat, aloo chaat आणि garlic mushroom, garlic butter mushroom. हा इथे आयटम आहे पण काय माहिती नाही आपल्याला. इथे आहे व्हेज दम बिर्याणी, व्हेज दम बिर्याणी. आणि इथे बहुतेक टोमॅटो सूप आहे, टोमॅटो सूप आणि प्लेन राईस कदाचित, यस प्लेन राईस आहे. पनीर टिक्का मसाला आणि दाल पालक तडका. हे पनीर टिक्का मसाला आणि दाल पालक तडका द्या इथे. त्याच्यानंतर आलू मेथी आणि व्हेज कुर्मा, एक नंबर. आणि इथे आहे बहुतेक हे आपले नूडल्स आपण जे खातो बाहेर तेच नूडल्स आहेत इथे. आणि व्हेज हॉट गार्लिक सूप आहे ते, छान आहे. इथे पापड ठेवले आणि अंडी करी, हे सगळे नॉनव्हेज आयटम आहेत सगळे. आणि कोस्टल फिश करी एक नंबर. बिर्याणी गोश, वाव, हा वास पण खतरनाक येतो एकदम. त्याच्यानंतर आहे chicken कुर्मा, मस्त वास येतोय. chicken हॉट सूप आहे, वाव एक नंबर. याला आपण हे बाहेर खातो restaurant मध्ये, हे असेल पन्नास साठ रुपयाचं खातो, पण इथे बहुतेक आहे शंभर दीडशे दोनशे रुपयाचं असेल कदाचित, जास्त पण असेल. हा chicken दम बिर्याणी आहे ग. आणि इथे आहे सगळे केक केक ठेवले इथे. केक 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 चॉकलेटचं केक आहे. त्याच्यानंतर वॉटरमेलन, चिप स्पेशल बर्फी, वाव. हे बहुतेक पपई आहे वाटतं, बहुतेक पपई. आणि फ्रूट कोणता केक आहे वरती फ्रूट वगैरे लावले एक नंबर. आणि मस्त फ्रूट कप्स काहीतरी आहे पण माहिती नाही, पण अननस लावलंय आणि त्याला हे काहीतरी आहे एक मस्त लावलंय सर्व, खायलाच खायचं आहे फिट.
मूग दाल हलवा, मूग दाल हलवा या इथे ठेवला आहे. आणि इथे पायासम खीर, पायासम खीर तर कधी खाल्ली नाही, पण आता आपण ट्राय करणार आहोत थोड्या वेळाने. एक नंबर सगळे आयटम इथे मस्त छान आहेत. restaurant एवढा भारी आहे इथे. काय इथे? अरे इथे काय मिळतं? क्या मिळतं इधर?
Beverages, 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 drinks.
favourite मतलब Drink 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 मिळत आहे, दारू मिळत आहे. अरे वा बापरे, खतरनाक. काय आयला इथे सगळी दारू भेटते आणि मोठे मोठे ब्रँडेड दारू ठेवले इथे. हे बघा मस्त. प्रिया तू ड्रे ए ड्रिंक करते?
सबसे एक्टिंग कर रहा.
तू ड्रिंक करणार आहे?
हाँ हाँ.
अरे बापरे, आईला ए ड्रिंक करते, ड्रिंक करणार आहे?
नहीं, नाही, मी फक्त बघते.
हा का?
आतिशा केक दिला क्या?
मगाशी दाखवलं तुम्हाला की कोणते कोणते डिशेस आहेत, डेझर्ट आहेत आणि त्याच्यानंतर स्वीट काय काय आहे. तर आपण थोड्या वेळानंतर जाणार आहोत खायला तिकडे. हा हर्षद आहे. हर्षद खाऊन खाऊन थकलाय है ना? वॉशरूमला गेला, वॉशरूमला गेला ना? हा अनिकेत. दीप सर, food कसं होतं? स्टार्टर तुमचा छान होता ना?
छान छान होता.
एक नंबर. आपल्याला सगळं संपूर्ण dinner सेट लागलं आहे इथे. आणि याच्या साईडलाच किचन आहे. या साईडला टॉयलेट वगैरे आहे, हात वॉश करायला वगैरे आहे. आता आपण किचनमध्ये जाऊ. एक नंबर आतमध्ये सगळं हे बघा, संपूर्ण तयारी चालू आहे इथे. आणि सगळे स्टार्टर वगैरे आहेत चिकनचे. त्याच्यानंतर हा मगाशी आपण आयटम खाल्ला पायनॅपल तो. आणि खूप छान किचन आहे, साफसुथरं किचन ठेवलं आहे, एक नंबर मस्त. आणि या साईडला सगळे डिश वॉश वगैरे चालू आहे. या साईडला हा किचन आहे. या साईडला इथे भट्टी आहे आणि हा किचन खूप छान साफसफाई आहे barbeque नेशन नेशनची. ही इथे भट्टी आहे. या भट्टीमध्ये chicken वगैरे फ्राय फ्राय केलं जातं आणि इथे तंदूर रोटी इथे शेकवली जाते. इथे
अब क्या ले रहे हो दादा?
नॉनव्हेज खा रहा हूँ. हे व्हेज आहे ना इथे?
हाँ.
नॉनव्हेज चिकन कोरमा सूप आहे ना?
दीप सर lunch चालू है. दीप सर दीप सर क्या ले रहे हैं आप?
मन गरम है.
राइस, दाल राइस, दाल पालक, एक नंबर. दीप जी दाल पालक ले रहे.
केस कर देना है मैंने तुमने, केस कर देना है मैंने, मैं वकील है.
हाँ, मेरे पास मेरे ऊपर केस करोगे? <laughs> दीप सर बोलतोय माझ्यावरती केस करणार वकील आहे. हा शोधतोय, हे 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 शोधतोय, ह्याला खायला काय भेटत नाही अजून. काय पाहिजे तुला? हा <laughs> ये तुम लोग डिसाइड करो क्या क्या खाने का है.
मटन आहे खावा बोलत.
मैं ये खाएंगी.
क्या हाँ
Anyone, Aniket too wants to tell there is a mutton gravy.
उसको पसंद आ, किधर है वो अनिकेत? बोला बोला अनिकेत को. भारी भारी आयटम आहेत एकदम सॉलिड एकदम. तर आपण आता थोडंसं याच्यामध्ये सूप घेणार आहोत मस्तपैकी. हे सूप, वाव, गरम गरम सूप. बाहेर आपल्याकडे शंभर रुपये फुल. काढायला इथे कढी आहे ते. थोडंसं घेऊ आपण, नंतर मग खाऊ. सिम्पल प्रिया आणि काय डिश डिश सिलेक्ट करतायत.
लोगे?
Simple veg.
हम वेजिटेरियंस हैं.
अच्छा, आणि गुलाबजामुन आणि केक कोण स्टार्ट केलं?
Mango cake.
Mango cake, okay.
Cheese mango.
Cheese cheese mango cake, एक नंबर.
जब तुम्ही आने का नक्की.
तू फक्त प्लेट घेऊन फिरत बस बस, बाकी काय करू नको, है ना? आयला, हा food आपल्या हातानेच घ्यायचं आणि आपल्याला जे आईस्क्रीम पाहिजे ते आपल्या हाताने घ्यायचं आणि इथे घ्यायचं. सर्व कोणी करायला नसतं इथे. किती घेतो रे, किती घेतो? हा अजून लुटतो.
अरे दादा घेऊ तरी द्या, व्हिडिओ मध्ये घेऊन टाकेल.
अरे बार्बिकीला लुटतो वाटतं, बार्बिकीला. हा ए बार्बिकीला लुटतो वाटतो तू. barbeque नेशनची अरेंजमेंट ना खूप चांगली आहे, मस्त. इथं आल्यानंतर पहिला तुम्हाला स्टार्टर मिळतो, व्हेज नॉनव्हेज जो पण असेल तो. त्याच्यानंतर मग इथे पाठीमागे lunch lunch पूर्ण ठेवलेला आहे. dinner, सॉरी lunch नाही, dinner आता रात्र झाली, dinner पूर्ण ठेवलेला आहे इथे. तर तुम्ही येऊन सेल्फ सर्व्हिस घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला ज्यूस वगैरे पाहिजे असेल तर तुम्हाला टेबलावरती मिळेल. त्याच्यानंतर तुम्हाला डेझर्ट किंवा केक, आईस्क्रीम पाहिजे असेल तर तुम्हाला तो टेबलावर मिळेल. फक्त सेल्फ सर्व्हिस आहे जी, फक्त dinner जो आहे त्याची फक्त सेल्फ सर्व्हिस आहे, म्हणजे तुम्ही येऊन इथं घ्यायचं आहे. सर्व्हिस खूप छान आहे.
अ, भाई जेवण खूप मस्त आहे अ, इकडचं. सध्या मी सूप पितोय. जास्त काय आम्ही खाल्लं नाही, सूप आणि नूडल्सवरच थोडा ताव मारला, कारण का काय खाऊ नाही काय नाही असं झालं आहे. डीजे वगैरे फुल चालू आहे आणि आतून नंतर थोड्या वेळाने थोडंसं डेझर्ट वगैरे खाऊ, केक वगैरे आहे, आईस्क्रीम पण आहेत. तर, तर आईस्क्रीमवरती पण आपण थोडा ताव मारणार आहोत थोडा थोड्या वेळाने. आणि आता सध्या chicken चिकनचं सूप पितोय. आह.
केक दादा.
पहिला पाणीपुरी
अभी हाँ, ये पेटा निकालो.
हे सब निघाल. तर शेवटचं पाणीपुरी चालू आहे तिथलं.
ये बस हो गया रे, बीच में
त्याच्यानंतर केक आहे इथे आणि अं, इथे मलाई मलाई कुल्फी, गाजर हलवा आणि केक आहे इथे. फुल डॅशिंग खतरनाक.
दादा,
काय रे सारखा काय आज बरं आहे.
यांना चॅनलला सपोर्ट करा, लय मेहनती आहे.
हम्म
Please support his channel, is very good creative.
hmm.
Thank you.
हा होता हर्षद. ओके, थोडा जरा खातो होता आणि नंतर आपण भेटू परत थोड्या वेळाने. सिम्पल food कसं वाटलं तुला? बार्बिक्यूचं छान होतं, व्हेज चांगला होता.
चांगलं होतं.
हिंदीमध्ये बोल ना, हिंदीमध्ये बोल ना.
क्या बोलू?
प्रिया, कैसा था food?
एक नंबर, एक नंबर, बहुत बढ़िया.
स्टार्टर सिंपल बहुत बढ़िया बा.
नॉनवेज से तो अच्छा था हमारा वेज.
अच्छा, आ- असं नाही, नॉनव्हेज खतरनाक होतं. हे सगळे व्हेजवाले आणि आम्ही नॉनव्हेजवाले आहोत. आता केक कटिंग होतोय इथे, सेलिब्रेशन. लास्ट सीपी मीटिंग झाली, अ, सगळ्यांनी खूप चांगली मेहनत घेतली आणि त्याचंच एक अ, एक अ, म्हणजे त्याची एक पार्टी सरांनी अरेंज केली. प्रवीण सरांनी, अ, परत अ, आझाद सरांनी आणि अ, आणि अ, अमरजीत सरांनी खूप चांगली मेहनत घेतली आणि त्यांनी पार्टी दिली आज स- संपूर्ण स्टाफला. लेडीजच्या स्टाफ जे मुली आहेत त्यांच्या अजून केक कटिंग झाला आहे. येस, माहोल खूप मस्त झालाय. सेलिब्रेशन म्युझिक लावलेले आहे. हाय यस. हम्म सो आता आम्ही चाललोय बाहेर. पार्टी मस्त झाली. हा पार्टी मस्त झाली आणि आता सगळे आता आम्ही चाललोय घरी. सो हे आहेत आमचे,
ਚੱਕ ਦਾਂਗੇ ਫੱਟੇ, ਨੱਪ ਦਾਂਗੇ ਗੁੱਲੂ ਗੁੱਲੀ। ਓਏ ਗੁਰੂ ਓਏ,
हे आझाद सर आहेत आणि खूप छान आहे त्यांचा स्वभाव.
ये योगेश है हमारा योगेश.
आणि जेव्हापासून ऑफिसमध्ये आले त्याच्यानंतर माहोल आमचा एकदम ख खूप खतरनाक झाला आणि फ्रँकली झाला.
बस बस, एकच एकच आजाद इकडे.
तर असंच सपोर्ट करा सर तुम्ही.
आपले योगेश भाऊ, योगेश भाऊ आपले खास, आपले खास माणूस.
<laughs> Thank you thank you sir.
Vanganikar Yogesh.
Deepji आता चालले बोरवलीला आहे ना दीपजी?
हा, बोलील.
ए बाय बाय, चला Bye bye.
बाय बाय. काळजी करा स्वतःची आणि घरी गपचूप जावा.
येस ओके.
माझं पण सेंड करा.
हां करू करून करून करून.
बाय, फोटो सेंड करणार.
चला bye bye, take care. So guys party मस्त झाली आणि restaurant खूप चांगलं होतं.
सब ब्लॉग चाहिए मुझे.
barbeque nation हे आहे बी के सीच्या अपोजिट साईडला ट्रेन से ट्रेन सेंटर आहे, त्याच्यामध्येच ग्राउंड फ्लोअरला आहे. आणि food एकदम खूप खतरनाक होते, मस्त होते. स्टार्टरपासून तर जेवणापर्यंत, डेझर्ट प्लस आईस्क्रीमपर्यंत खूप चांगलं food होते, आईस्क्रीम आणि खूप छान होतं जेवण. तर आता आपण सगळं चाललो आहे घरी, सगळे आता आपापल्या घरी चाललेत, मी पण चाललो आहे, निघालो आहे. तो चला आता निघतो आहे आपण आणि उद्या परत सकाळी ऑफिसला यायचं आहे. लवकरच येईल हा आपला ब्लॉग. आणि वांगणीकर योगेश यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि खाली बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. So bye bye, take care, काळजी घ्या.
आता ना घरी जाऊन झोपा, झोपा घरी जाऊन.
हां काय बोलायचं आहे नक्की.